yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात उद्धव सेनेला खिंडार, पाटील खंदारे आज शिंदे सेनेत जाणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यभरात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला दररोज एकापाठोपाठ एक मोठे धक्के बसत आहेत. त्याचे पडसाद सोलापुरात देखील उमटले असून उद्धव सेनेला सोलापुरात खिंडार पडू लागले आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही गद्दारांची शिवसेना आहे असं म्हणत शिवसेनेचे माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे यांनी ठाकरे गटाला रामराम ठोकलाय. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख आणि दक्षिण Solapur मतदारसंघात आमदारकीची निवडणूक लढवलेले अमर पाटील यांनी देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जय Maharashtra म्हणत राजीनामा दिला. हे दोघेही आज मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. शिवाय शिवसेनेचे माजी आमदार रतिकांत पाटील हे देखील आज एकनाथ शिंदे गटात प्रवेश करत आहेत. अमर पाटील आणि माजी मंत्री खंदारे या दोघांनीही राजीनामा दिल्यानंतर पक्षातून त्यांना हकालपट्टी केल्याचे पत्र काढण्यात आले. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची दयनीय अवस्था राज्यभरात होऊ लागली आहे हे नक्की. उजनी धरणातून आजपासून शेतीसाठी कालव्याद्वारे पाणी सोडले जाणार. ऐन उन्हाळ्यात शेती पिकांना मिळणार उजनीच्या पाण्यामुळे जीवदान. दोन दिवसांच्या कडक उन्हानंतर आज सकाळी सोलापूरकरांनी अनुभवला थंडगार वारा. तापमानात झाली मोठी घट. दहा मार्च ते दोन मे या दरम्यान Solapur जिल्हा परिषदेच्या सर्व शाळा सकाळी साडेसात ते साडेबारा या वेळेत भरणार. Solapur महापालिकेच्या वतीने सुरू झाली आता स्वच्छतेबाबत तिसरी मोहीम. घंटागाडीचे कर्मचारी तसेच आरोग्य निरीक्षक, ठेकेदार यांना महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिल्या विविध सूचना आणि इशारा. Solapur बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया एका महिन्यात संपवण्याचे कोर्टाचे आदेश. दिलीप माने गट भाजपच्या ताब्यात असलेली बाजार समिती खेचून घेण्यासाठी झाली सक्रिय.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
सोलापुरातील अक्कलकोट रोड एमआयडीसीमध्ये पोलिसांनी बारा बांगलादेशी नागरिकांना पकडले. ते सोलापुरात आलेच कसे याची चौकशी सुरू. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया म्हणाल्या, स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील एका महिलेला त्रास देणारे Solapur चे पालकमंत्री जयकुमार गोरे यांना मंत्रिमंडळातून काढा. Solapur जिल्ह्यातील पंचेचाळीस कारखान्यांनी एकशे एकोणतीस लाख टनाचे ऊस गाळप करून एकशे पाच लाख क्विंटल साखरेचे केले उत्पादन. Solapur स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीचे सीईओ गोपीचंद कदम म्हणाले, उजनी Solapur समांतर जलवाहिनी मार्च अखेर कार्यान्वित करण्याचे आमचे प्रयत्न. Solapur जिल्ह्यात सुमारे एकोणीस हजार हेक्टरवर केळीची लागवड. एकूण निर्यातीपैकी Solapur जिल्ह्यातून अठ्ठावन्न टक्के केळी झाली निर्यात. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची भेट घेऊन केंद्राच्या केळी निर्यात क्षेत्रात Solapur जिल्ह्याचा समावेश करण्याची केली मागणी. नऊ मार्च रोजी होणाऱ्या चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेतील भारत आणि न्यूझीलंड यांच्यात होणाऱ्या सामन्याकडे जगाचे लक्ष. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासकपदी प्रगती बागल यांची केली शासनाने नियुक्ती. Solapur शहरात चौका चौकात महापालिका लावणार आरोग्य निरीक्षकांचे मोबाईल नंबर. अस्वच्छता आणि शहर अस्वच्छ करणाऱ्यांचे फोटो पाठवल्यास मनपा दंडात्मक कारवाई करणार. ग्लोबल स्टार्टअप चॅलेंज स्पर्धेत बार्शीचे सुपुत्र अभिजित इनामदार यांच्या सिरिनॉर या कंपनीचे विमानचालन तसेच संरक्षण क्षेत्रात बनवलेल्या स्टार्टअपला मिळाले पंचवीस लाखांचे बक्षीस.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ एकवीस ते तेवीस मार्च दरम्यान बंगळुरूमध्ये घेणार सरसंघचालक मोहन भागवत यांच्या उपस्थितीत अखिल भारतीय प्रतिनिधींची तीन दिवसीय बैठक. यावर्षी अमरनाथ यात्रा तीन जुलै रोजी सुरू होणार आणि नऊ ऑगस्ट रोजी संपणार. यात्रा व्यवस्थापन मंडळाने घेतला निर्णय. सरदेसाई वाड्यात छत्रपती संभाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. छावा चित्रपटानंतर संगमेश्वरमध्ये वाढली पर्यटकांची गर्दी.
या Maharashtra ला कोणाची तरी दृष्ट लागलीय. एवढे क्रौर्य कुठून आले? कुठल्या दिशेने चाललो आहोत आपण? छगन भुजबळांचा सभागृहात सवाल. धनंजय मुंडेंच्या खात्याचा कारभार अजित पवारांकडे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण खात्याचा कारभार अजितदादांनी स्वतःकडे ठेवला.
Kia, movement that inspires.
लंडनमध्ये खलिस्तानी समर्थकांनी भारताचे परराष्ट्रमंत्री जयशंकर यांची गाडी घेतली आणि तिरंगा घेऊन परराष्ट्र मंत्र्यांसमोर पोहोचले. सोबत राहणाऱ्यांवर लक्ष ठेवा, गैरकामे करणाऱ्यांना दूर ठेवा. अजित पवारांनी मंत्री, आमदारांसह पदाधिकाऱ्यांचा मुंबईत घेतला विशेष शिकवणी वर्ग. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची हमासला धमकी. म्हणाले, ओलिसांना सोडा, अन्यथा तुम्हाला कायमचे संपवून टाकू. क्रूरकर्मा औरंगजेबाचे गुणगान गाणारे आझमी अधिवेशन संपेपर्यंत निलंबित. विधानसभेत सत्ताधारी आक्रमक झाल्यानंतर अध्यक्षांचा निर्णय. डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी वादाचा झेलेन्स्कींना पश्चाताप. म्हणाले, खनिज करारासाठी तयार. ट्रम्प यांनी युक्रेनला देण्यात आली सर्व लष्करी मदत थांबवली.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.